मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मधील भाजप उमेदवारांचे संघटन कौशल्य, एकत्रित प्रचाराने परिसरामध्ये भाजप उमेदवारांच्या पाठीशी मतदार, भारतीय जनता पार्टीच्या नावाने जयघोष, विकासाचा मुद्दा, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेत शंभर प्लसचा नारा पूर्ण करण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधील भारतीय जनता पार्टीने कंबर कसली असून पक्षाने दिलेले उमेदवार माधुरी गणेश बोलकर, कलावती इंद्रभान सांगळे, विश्वास नागरे आणि समाधान देवरे या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांनी केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी काल मौले हॉल परिसरामध्ये प्रचार केला. यावेळी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आगामी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच लढत असल्याचे त्यांनी सांगितले. मतदारांचा वाढता उत्साह आमच्या पाठीशी उभा राहील असे भाजप कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
लावठी माळा लावठी माळ्यामध्ये आज प्रचार चालू केलेला आहे. तिथं वि- म्हणजे कुणी समस्या सांगते बा, या समस्या आहे, त्या समस्या आहे. आम्ही सांगतो बा, आम्ही आम्हाला निवडून द्या, त्या समस्या तुमच्या सोडू. आणि पर प्रत्येक ठिकाणी आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतोय. कुणी म्हणतो बा तुमचाच विजय आहे बा असं. तर बा येत्या पंधरा तारखेला बा आम्हाला सगळ्याला सांगतो, येत्या पंधरा तारखेला आमच्या कमळापुढं बटन दाबून आम्हाला विजय करा आणि आशीर्वाद द्या एवढंच.
बोला.
काय सांगणार अ, प्रचाराची सध्या अ, धुरा जोरदार चालू आहे भाजपकडून, काय सांगणार?
आज आम्ही लाहोटी नगरमध्ये जाधव संकुलच्या बाजूला सकाळपासून प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक घरात जाऊन औक्षण करताय लोक. ते ते ओवाळतानाच सांगताय का विजयाचंच औक्षण आहे, विजयाचंच औक्षण आहे, तर तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहे असं सगळं सर्व जनतेचं म्हणणं आहे का आम्हाला तुम्ही अ, निवडून आले आजच सांगून टाकले त्यांनी. आणि इथून पुढं आपण त्या सगळ्या लोकांनी ज्यांनी सांगितले सगळ्यांनी आपल्याला आम्ही सगळ्यांच्या सगळ्या सेवेसाठी काम करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे कामं झाले आहे त्या कामांच्या माध्यमातून आम्हाला लोक निवडून देणार आहे.
काही रोल नाही, प्रचार कुठं कुठं आज नेमका कुठं प्रचार केला, काय सांगणार?
काय विचारायचं? आज लाहोटी नगरमध्ये आमचा प्रचार आहे. आज प्रचाराचा सातवा दिवस.
खूप चांगला प- प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला मिळतोय. चारही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ज्या ज्या प्रभागात जातोय त्या घरामध्ये आम्हाला म्हणजे दहा एक दोन मिनटं लागत आहे. ज्या घरात जे जातोय त्या घरात एवढा प्रेम मिळतंय, जिथं जायचं पूजा आरती ओवाळत आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही फिरतोय आ, तरी आमच्या पाच दिवसात अर्धाच प्रभागसुद्धा झालेला नाही आमचा. प्रतिसाद खूप खूप चांगला आहे. जनतेचे आम्ही जे कामं केलेले, जे योजना राबवलेल्या आहे, प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. जे- आमच्यावर जो विश्वास टाकलेला भारतीय जनता पार्टीने, तो विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही आणि चारही उमेदवार हे कमळाचेच निवडून येणार आहे. आणि जनतेला एकच अ, विनंती करते की पंधरा तारख पंधरा तारखेला सगळ्यांनी सात वाजताच अ, मतदान करायला निघावे, एवढीच सगळ्यांना आश्वासन देते आणि थांबते.
त्यांना मी जय श्रीराम करतो. मी प्रथमतः नागरिकांना एवढंच आवाहन कराल की येणाऱ्या पंधरा तारखेला जे मतदान करायचं ते मतदान तुम्ही पहिले समजून घ्या, कारण आपल्या मतदान करताना सगळ्यांचं भाजपावर प्रेम आहे, परंतु आपलं मतदान वेस्टेज जाणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. कारण आपल्या मतदार केंद्रामध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये तीन मशीन राहणार आहेत आणि तीन मशीनपैकी पहिलं जे मशीन आहे ते अ गटासाठी राहणार आहे आणि त्या पहिल्या मशीनमध्ये अ गटामध्ये अनुक्रमांक नंबर पाच या ठिकाणी विश्वास आप्पा नागरे यांच्यासमोर कमळ दिसल, ते पहिले बटन दाबायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचं दोन नंबरचं मशीन दिसल तुम्हाला, म्हणजे सेंटरचं मशीन, त्याच्यामध्ये ब गटामध्ये अनुक्रमांक नंबर तीन राहील. त्या ठिकाणी कलावतीताई सांगळे यांचं तीन नंबर अनुक्रमांक राहील, त्यांच्यासमोर कमळ बटन दाबायचं आहे आणि त्याच्या खाली बघायचं आहे, मशीन पुढं जायचं नाही. त्याच मशीनमध्ये क गट खाली थोडं एक लाईन सोडून क गट राहील आणि तिथं क गटामध्ये अनुक्रमांक नंबर दोन त्या ठिकाणी माधुरीताई बोलकर यांचं कमळ दाबायचं. अशी तीन झाल्यानंतर तिसऱ्या मशीनकडे जायचं आहे आणि तिसऱ्या मशीनमध्ये अनुक्रमांक क्रमांक दोनमध्ये मी स्वतः समाधान देवरे यांच्यासमोर कमळ बटन दाबायचं आहे. तुम्ही जोपर्यंत चार मतदान करत नाही तोपर्यंत मशीनमध्ये बीप वाजणार नाही. जेव्हा तुम्ही एक मतदान कराल तेव्हा एक रेड लाईट लागल, दुसरे केल्यानंतर दुसरं लागल, तिसरे केल्यानंतर तिसरं लागल आणि जोपर्यंत तुम्ही तीन करून बाहेर आले तर मतदान पूर्ण होत नाही. चौथं बटन दाबायचं आहे तिसऱ्या मशीनवरचं दोन नंबरचं अनुक्रमांक कमळ आणि मग तुमच्या मशीनला एक बीप वाजल अशी, त्या बीप वाजल्यानंतरच बाहेर यायचं आहे. कुठलाही अधिकारी जर तुम्हाला सांगाल लवकर करा काय करा तर आमच्या सर्व जे काही आमच्या प्रति त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. मशीनवर जर तुम्हाला वाचता येत नसेल, अंधार पडत असेल ते सुद्धा लगेच आम्हाला सांगायचं आहे, लाईट बंद झाली ते सांगायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांना एवढंच सांगतो, आम्ही जेव्हा हा प्रभाग क्रमांक दहामध्ये प्रचार करतोय भरपूर असा प्रतिसाद आम्हाला ह्या प्रभाग क्रमांक दहा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.